करू दिली. जिथं हायकोर्टाचा निकाल आमच्या विरोधात गेला तिथं आम्ही थांबू आणि घरी वापस जाऊ. आम्ही एकवीस तारीख त्यांना सरकारचं ऐकावं लागतं आणि सतरा तारखेला त्यांनी पिक्चर केला आमच्यासोबत. म्हणून आम्हाला नाईलाजानं त्यांनी ट्रेलर दाखवलं होतं सरकारनं पोलिसाच्या खांद्यावर बंदूक ठेवून. आम्ही सरकारला आणि पोलिसांना महाराष्ट्रासह देशाला पिक्चर दाखवला. आता आता सुद्धा सन्माननीय साहेब चर्चा करायला आले, मी त्यांना एक गोष्ट सांगितली, इथून जायचा निर्णय आम्ही सगळे इथं काय करायचं ते पुढची दिशा ठरवू, त्याच्यापूर्वी आले पाहिजे, त्याच्यानंतर आमची भूमिका आम्ही ठरवू. आमचं सहकार्य पोलिसांना राहणार आहे, आमचं सहकार्य शासनाला राहणार आहे. आम्ही इथं भांडायला आलो नाही, आम्ही कुणाला शिव्या द्यायला नाही आलो. आम्ही आमच्या आठ दशकांपासूनच्या न्याय घटनादत्त अधिकाराच्या अंमलबजावणीसाठी आलो, आमच्या लेकराबाळांच्या कल्याणाची मांग घेऊन आलो. आम्ही पोलिसांचाही सन्मान करतो, कोर्टाचाही सन्मान करतो, कुठपर्यंत त्यांनी आमचा सन्मान केला तर. पण जोपर्यंत हा निर्णय होत नाही तोपर्यंत हुल्लडबाजी कोणी करणार नाही. मी सोळा दिवस उपाशी होतो. मी तुम्हाला आल्या आल्या याच्यामुळे सांगितलं की पाच दिवसात एकही भाकर खाल्ली नाही, पाच सलाईन लावल्या, त्याच्यामुळे माझ्या इतके सिरियस किंवा तब्येत खराब झालेली तुम्ही नाहीये. म्हणून पाच घंटे जरी इथं बसायचं काम पडलं आणि भविष्यात पाच दिवस जरी बसायचं काम पडलं तर शांततेत बसू. जोपर्यंत जोपर्यंत तुम्ही माझं ऐकसाल, जोपर्यंत तुम्ही माझं ऐकसाल तोपर्यंत मी इथं बसेल राहील. आणि तुम्ही माझं नाही ऐकलं मी ग्राउंडच्या बाहेर जाईल. माझं नाही ऐकलं तर
तेच सांगतोय, पुढचा तर निर्णय कोर्टाच्या याच्यानंतर करू आपण.
हो, येस येस
पॉझिटिव्ह कन्सिडर करण्याचा प्रयत्न असतो. आणि हे जे आहे ते तुम्ही आता एक अर्धा तास जे काही वेळ घ्या, पण त्यांना ते आणि हे एकत्रच सोडावं लागतं.
साहेब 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 मी दहा मिनिटात, माझा विश्वास ठेवा साहेब, विश्वास ठेवा. मी पोलीस.